हिंदू धर्मातील सोळा संस्कार. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात केले जाणारे सोळा संस्कार याची आजच्या पिढीतील मुलांना संक्षिप्त माहिती देता यावी यासाठी पालगड गवळवाडी येथील श्री उमेश सुरेश काते यांच्या घरगुती गणेशोत्सवात हिंदू धर्मातील सोळा संस्कार या विषयाची सजावट माहिती तसेच सुबक मूर्त्यांच्या देखाव्यातून साकारण्यात आली आहे. या विषयाची मूळ कल्पना श्री उमेश काते यांचे चुलत बंधू श्री कैलास काते व त्यांचे मित्र श्री सागर भिवंगडे कोल्हापूर यांची असून हा सुबक देखावा सादर करण्यासाठी काते कुटुंबियातील श्री विनोद चंद्रकांत काते, श्री नितीन रमेश काते, कुमारी समीक्षा काते, कुमारी श्रावणी काते, कुमारी अनुष्का काते, कुमारी निधी काते, चिरंजीव विराज काते, चिरंजीव स्वराज काते, चिरंजीव शिवनीत काते यांनी योगदान केले. तसेच वनवशी सोंडेघर येथील श्री नितीन चव्हाण यांचे मोलाचे सहकार्य लाभले. व्यक्तीच्या जन्मापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत केले जाणारे हिंदू संस्कार जसे की गर्भाधान, पुंसवन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, सूर्यावलोकन, अन्नप्राशन, चूडाकर्म किंवा मुंडन, कर्णवेध, यज्ञोपवीत, अक्षरारंभ, वेदारंभ, मुंज किंवा उपनयन, समावर्तन, गाठविवाह आणि अंत्येष्टी इत्यादी हिंदू संस्कारांची माहिती या देखाव्यातून अतिशय सुंदरपणे मांडण्यात आलेली आहे. कोकण मराठी चोवीस तास, समीर पिंपळकर, पालगड.